मित्रांनो, दिवाळी हा सण अवघ्या काही दिवसांवर आहे. अशातच सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, जो दरवर्षी मोठ्या थाटामाटात आपण साजरा करतो. हा सण वाईटावर चांगल्याचा आणि अंधारावर प्रकाशा विजय दर्शवितो. यंदा दिवाळी साजरी करण्याच्या योग्य तारखेबद्दल काही गोंधळ आहे, संभ्रम आहे. भरपूर लोक सांगतात की 20 तारखेला दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन आपण साजरे करावे. भरपूर लोक सांगतात 21 तारखेला आपण लक्ष्मीपूजन साजरे करावे, कारण या दोन्ही दिवशी येणाऱ्या अमावस्या तिथीमध्ये अनिश्चितता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं याबद्दल भरपूर लोकांच्या मनात प्रश्न आहे. त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. दिवाळी, ज्याला दिव्यांचा उत्सव म्हणून ओळखले जाते, हा भारतीय संस्कृतीतील एक प्रमुख सण आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा विशेष महत्त्वाची आहे. दिवाळी अमावस्याला येते, जेव्हा आकाशात चंद्र दिसत नाही आणि अंधार असतो. या अंधारात घरांमध्ये दिवे लावणे हे लक्ष्मी देवीचे स्वागत करण्याचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रीनुसार देवी लक्ष्मीला प्रकाशाचे प्रतीक मानले जाते आणि रात्री दिवे लावणे हे दर्शवते की आपण आपल्या जीवनातील अज्ञान आणि अंधार दूर करत आहोत, ज्ञान, समृद्धी आणि प्रकाशाला आमंत्रित करत आहोत. मात्र यंदा 20 आणि 21 ऑक्टोबर दोन्ही दिवशी येणाऱ्या अमावस्या तिथीमध्ये अनिश्चितता आहे. ती म्हणजे कशी? तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार यंदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचे शुभ मुहूर्त मंगळवार 21 ऑक्टोबरला आहे. 20 ऑक्टोबरला चतुर्दशी तिथी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी संपून अमावस्या सुरू होत आहे. म्हणजे 20 तारखेला अमावस्या सुरू होणार आहे. त्या दिवशी प्रदोष काळात अमावस्याची अधिक व्याप्ती असल्याने तो दिवस लक्ष्मीपूजनासाठी योग्य मानला जात नाही. 21 ऑक्टोबरला अमावस्या प्रदोष काळात अल्पकाळ असली तरी शास्त्रानुसार त्या काळात पूजन करणे अधिक फलदायी आहे. अमावस्या आणि प्रतिपदा याचे युग्म असलेल्या दिवशी पूजन केल्यास लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून जर तुमच्या मनात प्रश्न असतील, संकोच असतील, काही संभ्रम असतील, तर ते संभ्रम आजच दूर करा. ज्योतिष शास्त्राच्या मते, हिंदू धर्माच्या मते 20 तारखेला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे, ते बरोबर आहे. म्हणून भरपूर लोक सांगत आहेत की 20 तारखेला आपण लक्ष्मीपूजन करायचे. पण 20 तारखेला प्रदोष काळ सुद्धा आहे आणि या प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती आहे आणि त्यामुळे लक्ष्मीपूजन या दिवशी करता येत नाही. म्हणून लक्ष्मीपूजन तुम्ही 21 तारखेलाच करायचं आहे, 21 ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि त्याचा शुभ मुहूर्त, शुभ वेळ आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओमधून तुम्ही बघू शकतात. संध्याकाळी 6 ते 8 किंवा 8:30च्या मध्ये आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, चॅनलवर व्हिडिओ आहे. पण लक्ष्मीपूजन तुम्ही 21 तारखेलाच करा. कोणी कितीही सांगितलं, कितीही व्हिडिओ तुमच्यासमोर आले, कितीही माहिती, मेसेज व्हॉट्सॲपवर कुठेही माहिती आली की 20ला करा, 21ला करू नका, सगळं बाजूला ठेवा. तुम्हाला लक्ष्मीपूजन फक्त 21 तारखेलाच करायचे आहे. धन्यवाद.